आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेतून सिन्नर विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या टाकेद गटातील नागरिकांसाठी तयार करण्यात आलेल्या शरद पवार विलगीकरण केंद्रात सध्या अत्यल्प रुग्ण उपचार घेत असून नुकतेच या विलगीकरण कक्षाची पाहणी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी करत समाधान व्यक्त केले. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत सर्वत्र भयान परिस्थिती निर्माण झाली होती. सर्वत्र रुग्णालय फुल झाले होते. अशातच तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी दूरदृष्टी ठेवून सर्व प्रशासनास खबरदारी म्हणून तयारी करण्यास सांगितले व त्यांनी सिन्नर विधानसभा मतदारसंघातील टाकेद गटात नागरिकांना कोरोनाच्या संकटसमयी त्यांच्या संकल्पनेतून शरद पवार विलगीकरण केंद्राची सुरुवात करून तेथे तज्ज्ञ डॉक्टर व स्टाफ दिले. परिणामी अगदी कमी काळात येथील सर्व रुग्ण बरे झाले. सध्या या विलगीकरण कक्षात अगदी कमी संख्येत रुग्ण उपचार घेत असून या विलगीकरण कक्षाची पाहणी नुकतेच जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी केली. येथील सर्व व्यवस्था पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले व येथील परिस्थितीबाबत माहिती जाणून घेतली. या प्रसंगी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंकज गुप्ता, समूह आरोग्य अधिकारी doctor Bharti Phule, doctor Deepika Mote, doctor Ashwini Sanap, doctor Upendra Ahire, Asha स्वयंसेविका विजया बांबळे, सुनीता धादवड, बाळासाहेब गाढवे, विजय बांबळे आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
मागच्या महिन्यात टाकेद गटाच्या कोविडच्या पेशंटसाठी विलगीकरण केंद्र टाकेदमध्ये आदरणीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी सुरू केलं होतं आणि आज मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की हे विलगीकरण कक्ष हे पूर्णपणे रिकामे आहे. एकही पेशंट इकडे आज नाही आहे. या कोविड आपल्या विलगीकरण कक्षामधनं 39 पेशंट्स इथे दाखल झालेले होते आणि सगळे पेशंट्स हे सुखरूप आज घरी आहेत, सुरक्षित आहेत आणि ठणठणीत बरे झालेले आहेत. मी सगळ्या या स्टाफचं मनापासून आभार मानते की अतिशय कठीण काळामध्ये आपण उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि त्याचं फळ निश्चितपणे आपल्याला मिळालेलं आहे. येत्या काळातही पेशंट वाढू नये याची सगळ्या नागरिकांनी काळजी घ्यायची आहे. अनलॉक जरी हळूहळू सुरू झालेला आहे तरी मात्र पेशंट्स आणि कोविड अजून गेलेलं नाही आहे. त्याच्यामुळे कृपा करून आपण सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे, काळजी करायची आहे. मास्क वापरणं, सॅनिटायझिंग करणं आणि सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणं हे आपल्याला चालूच ठेवायचं आहे. त्याचबरोबर लसीकरण जे आहे, लससुद्धा आपल्याला लवकरात लवकर त्वरित घ्यायची आहे. या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायचं आहे. मी अशी आपल्याला विनंती करते. धन्यवाद.